तिकडे विदर्भातल्या अमरावती जिल्ह्यातल्या चांदूर बाजार तालुक्यात माधान गावामध्ये ढगफुटी झाली आहे. प्रचंड पाणी वेगानं वाहत आहे. नदीला आलेल्या पुराचं पाणी अनेक घरांमध्ये शिरलंय, त्यामुळे घरं जमीनदोस्त झालीत. पुराचं पाणी घरात शिरल्यानं नागरिकांचं मोठं नुकसान झालंय. वर्षभरासाठी घरात साठवलेलं अन्नधान्य, कपडे आणि इतर वस्तूही भिजल्यात. अजूनही शासनाची कोणतीही मदत नुकसानग्रस्तांपर्यंत पोहोचलेली नाही. नुकसानीचे पंचनामे कधी होणार असा प्रश्न नागरिकांना पडलाय. तर आमचे प्रतिनिधी या गावापर्यंत पोहोचलेत, पण प्रशासन अजूनही पोहोचू शकलेलं नाही. थेट या गावातली परिस्थिती आपल्याला दाखवतात आमचे प्रतिनिधी अमर घटारे.
अमरावती जिल्ह्यामध्ये ढगफुटी पाऊस झाल्याने चांदूर बाजार तालुक्यात माधान, सोनोरी या अनेक गावामध्ये जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात नदी नाल्याला पूर आला आहे. आणि अशातच बघितलं तर माधान गावामध्ये अनेक गावात घरामध्ये जे पाणी शिरले, सध्या मी या माधान गावामध्ये आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी आता पाऊस जो आहे तो घरातून ओसरलेला आहे, मात्र मोठ्या प्रमाणात अजूनही पाऊस जो आहे, पाणी जे आहे ते घरामध्ये आहे. आपण बघू शकतो की साधारणतः या घरामध्ये तीन फुटापर्यंत जो पाणी आहे ही पाण्याची ही लेवल या ठिकाणी दिसून येत आहे. आणि एकंदरीत बघितलं तर आता घरातील जे साचलेलं पाणी आहे ते पाणी काढण्याचं काम सुरू आहे. मात्र यामध्ये अनेक जीवनावश्यक वस्तू ज्या आहे त्या संपूर्णपणे भिजलेल्या आहेत. सध्या आपण पाहू शकतो की या घरामध्ये जे आहे खाण्यापिण्याचे जे साहित्य आहे, अन्नधान्य असेल, किराणा असेल, संपूर्णपणे भिजलेलं आहे. आणि या ठिकाणी बघू शकतो की आपण जे साहित्य होतं ते पूर्णपणे ओलं झालेलं आहे. तात्काळ शासनाने पंचनामे करावे, आम्हाला मदत द्यावी अशी मागणी स्थानिकांनी केली आहे. अमर घटारे, Saam T V, Madhan, Amravati.
नुकसान हे आपलं कपडे, हे गहू खराब झाले, धान्य तिकडे टाकून द्यायला लागला, आटा आहे तो टाकून द्यायला लागला, गॅस चालला गेला, लोकांचे प्रेसचा धंदा आहे तर कपडे खराब होऊन गेले, आता ती भरपाई द्यायला लागते करून. आणि आता आम्हाला ते मदत केली पाहिजे काही ना काही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.